नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 11 जून आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय. कालचा प्रश्न होता, IPL 25 मध्ये प्लेअर ऑफ the tournament पुरस्कार कोणी जिंकला? तर उत्तर होतं सूर्यकुमार यादव यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने मे महिन्याच्या उत्कृष्ट खेळाडू म्हणून कोणाला घोषित केले आहे? तर लक्षात ठेवा, मोहम्मद वसीम आणि क्लोई ट्रॉयन हे दोघांना घोषित केले. मोहम्मद वसीम हे मेल आहेत, लक्षात ठेवायची गोष्ट, आणि क्लोई ही फिमेल आहे. ठीक आहे. पुढं, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने मे 25 साठी संयुक्त अरब अमिराती म्हणजे UAEच्या मोहम्मद वसीम आणि दक्षिण आफ्रिकेच्या क्लोई ट्रॉयन यांना ICC पुरुष आणि महिला खेळाडू म्हणून सन्मानित करण्यात आले आहे. एक गतिमान टॉप ऑर्डर फलंदाज आणि कर्णधार वसीमने एकदिवसीय आणि T20 दोन्हीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली. तर दक्षिण आफ्रिकेच्या श्रीलंका दौऱ्यात ट्रॉयनने अष्टपैलू खेळाडू म्हणून प्रभावित केले, म्हणून या दोघांना हा मंथचा उत्कृष्ट खेळाडू म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. पुढं दुसरा प्रश्न, 800 वर्ष जुने पांड्याकालीन शिवमंदिर कोणत्या राज्यात सापडले आहे? तर ते तमिळनाडू राज्यात सापडलेले आहे. 800 वर्ष जुनं पांड्याकालीन शिवमंदिर कुठं? तमिळनाडूमध्ये सापडलेलं आहे. ठीक आहे. स्थान उदमपट्टी गाव, मेलूर तालुका, मदुराई जिल्हा, तमिळनाडू. युग नंतरचा पांड्याकाळ सुमार 13व्या शतकातील आहे मंदिर. शिलालेख तारीख 1217 ते 1218 लक्षात ठेवा. शासक मारवर्मन सुंदरा पांड्या आणि मंदिराचे नाव यन्नो वन्नीश्रम, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. प्राचीन गावाचे नाव अत्तूर होतं, सध्या काय मेलूर नाव आहे. मित्र हो, 800 वर्ष जुनं पांड्याकालीन शिवमंदिर आहे, तमिळनाडू राज्यात होतं आणि ते आता आपल्याला उत्खननात सापडलेलं आहे. पुढं तिसरा प्रश्न, 3 नंबर प्रश्न, पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? प्रश्न काय आहे? पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अश्विनी लोहानी यांची नियुक्ती करण्यात आली. ते एअर इंडियाचे माजी अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आणि रेल्वे बोर्डाचे माजी अध्यक्ष अश्विनी लोहानी यांची नवी दिल्ली येथील पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाचे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या नियुक्त समितीने 4 june2025 रोजी 3 वर्षाच्या कालावधीसाठी त्यांच्या नियुक्तीला मान्यता दिलेली आहे. मग काय प्रश्न आहे? पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती? अश्विनी लोहानी.
चौथा प्रश्न, बिरसा मुंडा यांचा कितवा स्मृतिदिन साजरा केला जात आहे? आपण जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, बिरसा मुंडा 1909 जून 1900 रोजी यांचं निधन झालेलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर टोटली पाहायला गेलं 125 वर्ष पूर्ण होत आहे. बिरसा मुंडा हा मुंडा जमातीचा लोकनायक आणि आदिवासी स्वातंत्र्य सैनिक होते. जन्म 15 नोव्हेंबर 1875, रांची, झारखंड. निधन 9 जून 1900. 15 नोव्हेंबर रोजी बिरसा मुंडा यांची जयंती साजरी केली जाते. तर त्यांची जयंती आदिवासी गौरव दिवस म्हणून 2021 पासून मान्यता मिळालेली आहे. 19व्या शतकात ब्रिटिश वसाहतीत बिहार आणि झारखंड पट्ट्यात निर्माण झालेल्या सहस्त्र शताब्दी चळवळीमागे त्यांचा पुढाकार होता. लक्षात ठेवा, 19व्या शतकामध्ये जी सहस्त्राबादी ही जी चळवळ होती त्याच्यामध्ये त्यांनी सर्वात मोठं कार्य केलं आणि म्हणून ते मुंडा जमातीचे लोकनायक बनले आणि आदिवासीचे एक पॉवरफुल पर्सन बनले. त्यांना धरती अब्बा किंवा पृथ्वी पिता म्हणून ओळखले जातात. बिरसाने अल उलगुलन किंवा the great टमल्ट नावाची चळवळ सुरू केली. 15 नोव्हेंबर 2000 रोजी जयंतीनिमित्त झारखंड राज्याची निर्मिती झाली. म्हणजे त्यांच्या जयंतीनुसारच 15 नोव्हेंबरमध्ये झारखंड राज्याची निर्मिती झाली. त्यांच्या संघर्षामुळे ब्रिटिश सरकारने 1908 मध्ये छोटा नागपूर भाडेकरू कायदा बनवला. त्यात आदिवासीकडून गैर आदिवासींना जमीन देण्यास प्रतिबंध केला. रांची तुरुंगात वयाच्या 25 वर्षी त्यांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. ओके, हा पॉईंट एक खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढे पाचवा, महेंद्रसिंग धोनी हा हॉल ऑफ फेम मध्ये स्थान मिळवणारा कितवा भारतीय ठरलेला आहे? मित्र हो, कितवा भारतीय ठरलेला आहे असं आपल्याला विचारलंय. त्याचं उत्तर आहे मित्रांनो 11वा भारतीय ठरलेला आहे महेंद्रसिंग धोनी. कुठं? हॉल ऑफ फेम मध्ये स्थान मिळवणारे एकूण 11 भारतीय आहेत. त्यातले पहिले आहेत मित्रांनो सुनील गावस्कर, दुसरे बिशन सिंग बेदी, तिसरे कपिल देव, चौथे अनिल कुंबळे, पाचवे राहुल द्रविड, सहावे सचिन तेंडुलकर, सातवे नीतू डेव्हिड, एक महिला सुद्धा यात, आणि ॲक्च्युली दोन महिला आहेत. ठीक आहे, नेक्स्ट वानू माकंड, नेक्स्ट डायना आणि दहावे वीरेंद्र सेहवाग आणि 11वे महेंद्रसिंग धोनी. बघा एकूण 11 आहेत नाही का, 2 पुरुष, 9 पुरुष आहेत आणि 2 महिला आहेत. लक्षात ठेवा. महिलांचे नाव काय, एक नीतू डेव्हिड आणि आणखी एक कोण आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर सिंपल आहे, माहीत पाहिजे आपल्याला. ओके, ठीक आहे, 2 महिला आहेत आणि 9 कोण आहेत, पुरुष क्रिकेटर आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि टोटली एकूण 11 खेळाडू आहेत आणि 11वा क्रमांक कोणाचा लागला, महेंद्रसिंग धोनी यांचा.
MS धोनीसह एकूण 7 खेळाडूंचा ICC hall of फेममध्ये समावेश. घोषणा 9 june2025 लंडनमध्ये झाली. समाविष्ट खेळाडू धोनीसह MS Dhoni Bharat, Matthew Hayden Australia, Hashim Amla दक्षिण आफ्रिका, ग्रेम स्मिथ दक्षिण आफ्रिका, ठीक आहे, Daniel Vettori New Zealand, Sarah Taylor England आणि सना मीर पाकिस्तान. लक्षात ठेवा, एकूण टोटली किती लोकांचा 7 खेळाडूंचा सध्या समावेश झाला आहे आणि एकूण भारतीय म्हटलं तर हे 11वे आहेत महेंद्रसिंग धोनी. ओके, सहावा प्रश्न पाहतोय. 2025चा French open grand slam tennis स्पर्धेतील पुरुष एकेरीचे विजेतेपद खालीलपैकी कोणी जिंकले आहे? तर लक्षात ठेवा, कार्लोस अल्कराज यांनी जिंकले आहेत. यानिक सिनर यांचा पराभव झालेला आहे. ठीक आहे, तर काय झालं बघूया. स्पेनचे ते कार्लोस अल्कराज आणि इटलीच्या यानिक सिनरवर 4-6, 6-7, 4-7, 6-4, 7-6, 7-3 आणि टोटल 10-2 अशी मात करून French open grand slam tennis स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद राखले. या लढतीत 5 तास 29 मिनिटं चालली. ओपन एरामधील सर्वाधिक वेळ चाललेली फ्रेंच ओपनची ही अंतिम लढत ठरली. 22 वर्षीय अल्कराजने ग्रँड स्लॅम स्पर्धा पाचव्यांदा जिंकली. कितव्यांदा मित्रांनो? पाचव्यांदा जिंकली. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, भारतीय विमानतळ प्राधिकरणाद्वारे कोणत्या योजनेअंतर्गत स्थानिक बचत गटांना विमानतळावर दालन उपलब्ध करून देण्यात येत आहे? मित्रांनो, कोणत्या योजनेअंतर्गत? तर उत्तर आहे अवसर योजनेअंतर्गत, आहे की नाही? ठीक आहे, अवसर योजनेअंतर्गत. या उपक्रमाचा उद्देश स्थानिक महिला उद्योजक, कारागीर, हस्तकला उत्पादकांना त्यांच्या उत्पादनाचे प्रदर्शन आणि विक्रीसाठी एक मंच प्रदान करणे आहे. नुकतेच पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर उमेद सावित्री महिला बचत गटाच्या विक्री दालनाचे उद्घाटन देवेंद्रजी फडणवीस यांनी केले. आणि टोटल पूर्ण भारतीय विमानतळ प्राधिकरणाने कुठले सुरू केले? अवसर सुरू केले. माहीत असणं आवश्यक आहे. आठवा प्रश्न, पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर अश्विनी लोहानी यांची नियुक्ती झाली आहे. ठीक आहे, अश्विनी लोहानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ते एअर इंडियाचे माजी अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक, लक्षात ठेवा, आणि दिल्ली बोर्डाचे माजी अध्यक्ष होते. आणि आता त्यांची निवड कुठे केली मित्र, लक्षात ठेवा, तर कुठे? पंतप्रधान संग्रहालय आणि कुठे? ग्रंथालयाच्या संचालकपदी. नववा प्रश्न, 5 जून 25 रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंतप्रधानांनी टिंबटिंब रोप लावायच्या घटनेवर आधारित आहे. तर ते कुठलं? सिंदूर रोप लावण्यावर आधारित आहे. थोडंसं आपण डिटेल पाहूया. सिंदूर रोपाबद्दल काय म्हणतात? बिक्सा ओरा, काय म्हणतात? ओरेलाना. काय नाव त्याचं? बिक्सा. लक्षात ठेवा, नाव काय ह्याचं? शास्त्रीय नाव बिक्सा ओरेलाना. उपयोग बियातून नैसर्गिक लाल किशोरी रंग, अनाटो मिळतो, जो अन्न, सौंदर्य प्रसाधने, कापड उद्योगात वापरला जातो. पारंपरिक औषधामध्येही त्याचा वापर होतो. पर्यावरणीय महत्त्व काय? जैविक विविधता वाढते, रासायनिक रंगांना नैसर्गिक पर्याय देते, कार्बन डायऑक्साईड शोषून पर्यावरणास मदत करते. तर लक्षात ठेवा, सिंदूर हे रोप लावलेलं आहे. भारतातील पहिले इलेक्ट्रॉनिक कचरा इको पार्क स्थापन करण्याची घोषणा कोणत्या शहराने केली आहे? तर उत्तर आहे नवी दिल्लीने केलेली आहे. शाश्वत विकास, स्वच्छ शहरी जीवनाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत दिल्ली सरकारने भारतातील पहिले इलेक्ट्रॉनिक कचरा ई कचरा इको पार्क स्थापन करण्याची घोषणा केली आहे. ही सुविधा उत्तर दिल्लीतील होलांबी कलान येथे बांधली जाईल आणि वर्तुळाकार अर्थव्यवस्थेच्या बदलीसाठी राष्ट्रीय मॉडेल बनण्यास सज्ज आहे. ठीक आहे, भारतातील पहिले इलेक्ट्रॉनिक कचरा इको पार्क स्थापन करण्याची घोषणा कोणत्या शहराने केली? तर नवी दिल्ली शहराने केलेली आहे. नवी दिल्लीत कुठे सुरू केले? उत्तर दिल्लीमध्ये. 11वा प्रश्न, नॅशनल ॲग्रो रीच समिट 25चे आयोजन कोठे टिंबटिंब येथे करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे. 12वा प्रश्न, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ते सातारामध्ये होणार आहे. याच्या अगोदर नवी दिल्लीमध्ये झालं होतं, लक्षात ठेवा. आणि प्रभा वळकर हे त्या अध्यक्षा होत्या. 98 दिल्लीमध्ये झालं होतं आणि 99 आता कुठे होणार मित्र? सातारामध्ये होणार आहे. 13वा प्रश्न, 13 ते 20 जुलै 25 दरम्यान फिबा वुमन्स एशिया कपचे आयोजन टिंबटिंब येथे करण्यात येणार आहे. तर उत्तर आहे चीनमध्ये करण्यात येणार आहे. FIBA women's Asia cup basketball खेळाशी संबंधित आहे. ठीक आहे, बास्केटबॉल लक्षात ठेवा. गेम कोणता आहे? बास्केटबॉल गेम आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 14वा, कोणते राज्य सरकार कुसुम सी योजना सुरू करणार आहेत? तर उत्तर आहे कर्नाटक राज्य सुरू करणार आहेत. ही योजना प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान PM Kusum योजनेचा एक भाग आहे, जी शेतीसाठी सौर ऊर्जा वापरण्यास प्रोत्साहन देते. 15वा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू काश्मीरमधील टिंबटिंब जिल्ह्यात जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे उद्घाटन झाले. तर त्या जिल्हा कोणता आहे? रियासी जिल्हा आहे. कोणता जिल्हा आहे? रियासी. 16वा, RBI कडून NBFC परवाना मिळवणारी टिंबटिंब ही पहिली मोठी भारतीय ई कॉमर्स कंपनी आहे, ती फ्लिपकार्ट आहे. ठीक आहे. 17वा प्रश्न, कोणता देश लेसर शस्त्रांनी शत्रू देशाचे ड्रोन पाडणारा पहिला देश बनलाय? म्हणजे लेसर शस्त्रांनी, म्हणजे लेसरचा वापर करून शत्रू देशाचे ड्रोन पाडले. ठीक आहे, तर तो देश शोध लागलाय, इस्रायलने त्याचा शोध लावलेला आहे. इस्रायलने असा इक्विपमेंट बनवलेला आहे, म्हणजे कुठल्याही देशात ड्रोन गेला तर तो कशाने, लेसरने त्याला संपवून टाकायचं.
पुढं 19वा प्रश्न, 2025च्या पवित्र अमरनाथ यात्रा सुरक्षेसाठी भारतीय सैन्याने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर ऑपरेशन शिवा सुरू केलेले आहे. आणि 20वा प्रश्न, दुसरे जागतिक आरोग्य संघटना जागतिक पारंपरिक औषध शिखर परिषद 25 टिंबटिंब या भारतीय शहरात आयोजित केली जाईल. तर ती नवी दिल्लीमध्ये आयोजित केली जाईल. आणि आजचा प्रश्न आपल्याला उत्तर सांगायचं आहे, अलीकडे संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने किती देशांना संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अस्थायी सदस्य म्हणून निवडले आहे? अस्थायी सदस्य म्हणून ऑप्शन आहे 5, 6, 7, 8. आपण उत्तर सांगावं, याचं कमेंटमध्ये उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर सांगत जा मित्रांनो, जेणेकरून आपल्या स्वतःचा एक कॉन्फिडन्स वाढेल. आणि आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाईमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.